नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. रस्ता ओलांडताना भरधाव टेम्पोनं दिलेल्या धडकेमध्ये पादचाऱ्याचा मृत्यू झालाय. गुलटेकडी परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यलप्पा पोटे असं मृत्युमुखी पडलेल्या पादचाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलगा सुमित पोटे यानं याबाबत स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडील आणि मुलगा दोघेही शनिवारी रात्री 9:30च्या सुमारास जेवणाचं पार्सल आणण्यासाठी गुलटेकडीतील डायस प्लॉट चौकातून निघाले होते. "तू 5 मिनिटे थांब, मी स्वच्छतागृहात जाऊन येतो," असं वडील मुलाला म्हणाले. ते शंकरराव डहाणे मार्गावर थांबले होते. यलप्पा पोटे रस्ता ओलांडून स्वच्छतागृहात निघाले. त्यावेळी भरधाव टेम्पोनं रस्ता ओलांडणाऱ्या पोटे यांना धडक दिली. अपघातानंतर घटनास्थळी न थांबता टेम्पो चालक फरार झाला. अपघातात गंभीर जखमी झालेल्या पोटे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. उपचारांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. पसार झालेल्या टेम्पो चालकाचा शोध घेण्यात येत असून पोलीस उपनिरीक्षक आलाटे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.